आपण सर्वजण मतदान करणार आहोत. हे म्हाकवे जिल्हा परिषदचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे काकासाहेब सावडकर यांचं चिन्ह आहे घड्याळ, आहे कमळ. सौभाग्यवती रंजनाताई अस्वले यांचं चिन्ह आहे कमळ आणि एमगे पंचायत समितीच्या उमेदवार रुपालीताई हंगर यांचं चिन्ह आहे घड्याळ. या दोन कमळ आणि एक घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून यांना प्रचंड मतांनी विजयी करावं यासाठी म्हाकवे गावामध्ये या मतदारसंघाची अतिविराट जी जाहीर सभा घेतलेली आहे त्या सभेचे प्रमुख ज्यांनी आत्ताच आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलं ते या तालुक्याचे माजी आमदार माझे ज्येष्ठ मित्र संजयबाबा घाटगे, शाहू समूहाचे प्रमुख समरजितसिंह राजे घाटगे, आपल्या गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील, आपल्या गावचे आमचे प्रमुख सहकारी AY Patil, Ramesh Y Patil, Dattama Kharade, Dhanaji Patil, Ravindra Patil Pailwan, Rangrao Patil, Jeevan Shinde, Ashatai Kamble या सरपंच म्हाकव्याच्या, रणजित मुळुकशिवाले, रामदास गुरव, शामराव देवडकर, हिंदराव पाटील, आनंदराव पाटील, विजय पाटील, श्रीराम गंगाधरे, अजित माळी आणि मला वाटतं या मतदारसंघातील असे अतिरेकी जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, आता सगळ्यांची नावं जर घेत बसलो तर बराच वेळ लागेल. या मतदारसंघाचे सगळे प्रमुख बहादर प्रमुख तिन्ही गटांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो आणि मतदार बंधू भगिनींनो, आताच अमरीश गाडगेंनी, राजेंनी आणि बाबांनी या निवडणुकीचं महत्त्व अधोरेखित करताना युती कशासाठी आणि का झाली याचं विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला आठवतं की आपल्या परवाच्या झालेल्या तिन्ही गटाच्या प्रमुख मेळाव्यामध्ये आणि वेळोवेळी पत्रकार परिषदामध्ये आम्ही हा प्रामाणिकपणानं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ही युती तालुक्याच्या विकासासाठी, या तालुक्यातील सर्वसामान्य आणि गोरगरीब सामान्य माणसाच्या हितासाठी ही प्रामुख्यानं झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की माझी आणि बाबांची 6 वेळा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधी लढाई झाली. म्हाकवे मतदारसंघातून जिल्हा परिषदची सुद्धा लढाई झाली होती. म्हणून आम्ही एकत्र आलो आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हा एकोपा राखत आम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी एकत्र येणार होतो. दरम्यान नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला आदेश दिला की समरजित राजे यांना सुद्धा यामध्ये सामावून घ्यावं. ते भारतीय जनता पक्षामध्ये लवकरच येणार आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन निवडणूक लढवावी. आज देवाभाऊ एवढा मला वाटते या देशात कोण मोठा माणूस नाही असं मला वाटते. मोदी साहेब आहेत, खरं देवाभाऊ हा देवाभाऊच आहे. आता परवा हे आमचे पालकमंत्री सोलापूरचे म्हणाले, सगळ्यांच्या नादी लागा, खरं देवाभाऊच्या नादी लागू नका. मला वाटते त्यांचा आदेश आम्ही मानला आणि आम्ही एकत्र येण्यासाठी प्रयत्न केला. आणि ज्याचा उल्लेख राजेने केला की कुणाला तरी एकटं पाडण्यासाठी, कुणाला तरी हे करण्यासाठी ही आमची काय युती झालेली नाही. त्यांनी आमच्यात यावं अशी यांची अपेक्षा होती. परंतु नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी वेगळंच पॅनेल केलं, निवडणूक लढवली आणि त्या पद्धतीनेच आपण मार्गक्रमण करणार अशा भावना त्यांनी अनेक वेळा सांगितल्या. आणि शेवटी आमचा नाईलाज होता, आम्ही ते एकत्र आलो. ज्याचा उल्लेख राजेने आपल्या भाषणात केला. वास्तविक वाद होता या म्हाकवे मतदारसंघावरूनच. बाबा म्हणायचे मी आधी मागितलेला, मी काय सोडणार नाही. राजे म्हणायचे मला हा मतदारसंघ पाहिजे. मला वाटलं आता काय होते कोणा माहिती. भारतीय जनता पक्षाची पहिली बैठक झाली आणि त्याचा उल्लेख राजेंनी केला. हे घाटगे कवा एकत्र बसले आणि कवा एकत्र आले मलाच कळालं नाही. आणि ज्यावेळा बीजेपीची बैठक संपल्यानंतर आमची बैठक चालू झाली तेव्हा हा वाद संपुष्टात आलेला होता. म्हणजे दोघांनी मनाचा मोठेपणा केला आणि आमच्या 3 जागा होत्या, 3 तशाच ठेवल्या, त्यांनी वाटून घेतल्या. आणि एक चांगली म्हणजे देशाला युती कशी असावी तर कागल तालुक्यासारखं असा एक उदाहरण एक दाखवलेलं आहे. कारण अनेक वर्षामध्ये आमचे एकमेकांचे संघर्ष झालेले आहेत. तुम्ही गावागावात आमच्यासाठी भांडलेला आहात, तुम्ही आमच्यासाठी गावागावामध्ये संघर्ष केलेला आहे. अनेक वेळा, काही वेळा आमच्याकडून, काही वेळा यांच्याकडून अनेकांच्यावर अन्याय झालेले आहेत. बंधू सगळे विसरून आज आपण एकत्र येत असताना, शपथ घेत असताना आम्ही जी युती केली, संघर्ष आपल्याला वाटणीला येऊ नये आणि या तालुक्यात एक शांततेचं आणि एक सौहार्दाचं वातावरण लाभावं आणि आपल्या विकासाचं एक वातावरण लाभावं या एका उदात्त हेतून आम्ही एकत्र आलो. आणि मला आनंद आहे आपण सर्वांनीच. ठीक आहे, आता 10 वर्षांनी या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत.
जे ज्येष्ठ होते तेही इच्छुक होते, मध्यमवयीन होते तेही इच्छुक होते, ज्यांना नव्यानं अधिकार मिळाला तेही इच्छुक झाले. आणि मग कुणाला थांबायला लागलं, कुणाला मागं घ्यावं लागलं. ज्याचा आत्ता सत्कार आपण केला त्या सगळ्या या मतदारसंघातल्या ज्यांनी ज्यांनी या उमेदवारांसाठी माघार घेतली, ज्यांना ज्यांना थांबावं लागलं त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. भविष्य काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्हाला तिघांना संधी देता येईल तुम्हाला, तशी संधी आम्ही निश्चितपणे. एक अध्याय संपलेला आहे, आता अध्याय सुरू झाला निवडणुकीचा. आता आम्ही तिघं एकत्र येत असताना आमच्या तिन्ही पक्षाचे उमेदवार, तर दोन्ही पक्षाचे उमेदवार एकत्र आपल्यासमोर आलेले असताना निवडणुकीचा विजयसुद्धा त्याच प्रकारचा झाला पाहिजे. गावागावात तुम्ही एकत्र बसलं पाहिजे. ग्रामपंचायतीचं काय आधी ठरवलं असलं तर ते मोडलं पाहिजे. प्रत्येकाने आता निवडणुका ग्रामपंचायत असल्यामुळे काय काय ठरवून ठेवलेलं आहे, आता ते मोडायचं. आता जे आम्ही तिघं सांगाल, तिन्ही सांगाल ते ग्रामपंचायत आपल्याला करावं लागेल. आणि या सगळ्या सत्ता पाहिजे तरी कशासाठी? गावातल्या विकासासाठी. आणि मग ज्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला, हा जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना आपल्या गावागावातला प्राथमिक शिक्षण दर्जेदार करणं, डिजिटलायझेशन करणं, गावात आरोग्याची सुविधा उत्तम ठेवणं, पिण्याला स्वच्छ आणि भरपूर पाणी मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न करणं, आणि घनकचऱ्याचा जो आता सार्वत्रिक जो विषय झालेला आहे तो संपुष्टात आणणं, रस्ते, गटर, सामाजिक सभागृह सगळे होत राहील, परंतु अग्रक्रमानं लोकांच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा करणं यासाठी या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या आहेत यासाठी आम्ही तिघं मिळून प्रचंड निधी आणू आणि गावागावातला चेहरा आणि मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आता आम्हाला तिघांनाही शांतता लाभलेली आहे. आता मला जिल्ह्यामध्ये फिरायला मी मोकळा झालेलो आहे. जवळजवळ 48 सीट्स आम्ही उभा केलेल्या आहेत. आता या 6 सभा झाल्या की दोघं आमचे प्रमुख नेते मंडळी आणि आमचे सगळे कार्यकर्ते हा तालुका हाताळणार आहेत आणि म्हणून आपल्याला संधी मिळालेली आहे की आपला विस्तार करण्याची. आता खरोखरच का नाही आपल्याला एक विचार करण्याची गरज आहे. आता आम्ही तिघे एकत्र आलेलो आहोत, विकास होणार आहे. पण मला सांगा, आज आपण खऱ्या प्राथम्यानं आणि प्राधान्यानं आपण ऊसकरी शेतकरी आहोत, आहेत का नाही? 1 एकर असेल, 2 एकर, काय उत्पन्नाची आज परिस्थिती आहे हो?
आता जानेवारी महिना चालू आहे, नोव्हेंबरला कारखाने सुरू झाले, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आता संपत आले, म्हणजे 90 दिवस कारखाने चालणार. आणि मग हे कारखाने चालणार कसं, तुम्हाला दर हे कारखाने देणार कसं, नोकरांचा पगार होणार कसं, यासाठी तुम्हाला उत्पादनात वाढ करावी लागेल. या भविष्यात माझं बाबांचं बोलणं झालं आहे, राजेसाहेबांचं बोलणं झालं आहे, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर तुमचं सगळ्यांचं उत्पन्न हे एकरी 100 टन करण्याची आता आम्ही शपथ घेतलेली आहे. तुम्हाला आता करायला लावणारच आम्ही, तुम्हाला एक पैशाचा खर्च येणार नाही. कारखाना, जिल्हा मध्यवर्ती बँक, सरकार हे पैसे घालेल तर तुम्हाला सर्वांचं उत्पन्न, आणि ज्यावेळा सगळ्यांचं उत्पन्न जास्त होईल त्याचवेळी कारखाने 6-6 महिने चालतील. पूर्वी 6 महिने कारखाने चालत होते, आता 6 महिने चालत नाही. आता एवढं एवढं ऊस आहे सगळ्यांचं. पाऊस जास्त दिवस पडला हे मान्य आहे, पण याला काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि आता अनेक दिवस झाले आपल्याकडे उद्योग आता वाढलेला नाही. कारखाने काढले, तिघांचे कारखाने झाले, परंतु बेरोजगारी प्रचंड वाढती आहे. मुलं शिकून बेकार आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. बंधूंनो, त्यासाठी आम्हाला लक्ष घालावं लागेल आणि तिघांना मिळून आता औद्योगिक क्रांती या तालुक्यात पुन्हा आणावी लागेल आणि बेरोजगार मुलांच्या हाताला काम द्यावं लागेल. हीच खऱ्या अर्थानं आमच्या तिघांचे ऐक्य असं मी समजतो. शेवटी या ऐक्याची व्याख्या काय आहे की तुम्हाला सौख्य लाभणं, तुमच्या जीवनात परिवर्तन करणं, हेच आमच्या तिघांची युतीचं हे श्रेय आहे आणि हे फलित आहे असं मी समजतो. बंधू, गेल्या 5-10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले आणि खरोखर ज्या गोष्टी काँग्रेसला काय आल्या नाहीत, आम्ही काँग्रेसमध्ये होतो, ही मंडळी काँग्रेसमध्ये होती, परंतु कधी काय आलं होतं, जनधन खातं काढण्यासाठी मोहीम मोदी साहेबांनी आणली, त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी त्यावेळेला त्यांना मुडखात काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ती खाती निघाली. त्याचा फायदा असा झाला की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न या निमित्ताने झाला. बंधू भगिनींनो, आपली कुठलीही योजना ही तुमच्या खात्यावर पाठवण्याचा प्रयत्न या निमित्ताने झाला. एकदा देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी म्हणाले होते की आम्ही वरनं 1 रुपया पाठवला की खाली गावात पाचवीपर्यंत जाईपर्यंत 18 पैसे जातात आणि वरचे पैसे सगळे भ्रष्टाचारात जातात, असा त्यांचा दावा होता.
आता यामुळे किती सोपं काम झालं. आता गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजे तुम्ही जर अडखळा कुठं माहिती आहे का, या लाडक्या बहिणीमुळं आम्ही युती सरकारनं अशी भूमिका घेतली. आपल्या देशाचे राज्याचे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, अर्थमंत्री होते अजितदादा पवार आणि महिला बालकल्याण मंत्री होते आदितीताई तटकरे. आम्ही दसऱ्या आणि दिवाळीच्या मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, 1,500 रुपये महिन्याला. आणि दसरा आणि दिवाळीच्या मध्येच 7,500 लेकीला आणि 7,500 आईला 15,000 रुपये घरात आले एकेका घरात. आणि बाकीच्या होतेच आणि 7,500 जादा, परंतु 15,000 आलेच. बाजारपेठा फुल झाल्या. आमच्या लाडक्या बहिणीला नवऱ्याकडे साठला पैसे मागायची वेळ आली नाही, तिनेच उसने गेल्या, नवऱ्याने उसने द्यायचे परत. आणि गेले वर्षभर 46,000 कोटी रुपये खर्च करून आपण एकही महिन्याचा यांचा हप्ता चुकवलेला नाही. आम्ही वचन दिलेलं आहे भारतीय जनता पक्ष आणि आपल्या राष्ट्रवादी पक्षानं की आम्ही 2100 रुपये देणार आहोत. येत्या 5 तारखेला कटाकट कटाकट कबड आणि घड्याळाचं बटन दाबायचं, 2100 रुपये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. त्याशिवाय महिलांना 50% एसटीमध्ये सवलत आम्ही दिली. नरेंद्र मोदी साहेबांनी गहू आणि तांदूळ गेले 10 वर्षे ते मोफत देत आहेत, पुढे आणि 5 वर्षे देण्याचं वचन आम्ही दिलेलं आहे. त्याशिवाय महिला बचत गटांना त्यांच्या वस्तूला विक्री करण्यासाठी बाजारपेठ मिळवून दिली. लखपती दिदीसारखी त्यांनी योजना आणली. आता ज्या ज्या खात्यावर बँकेचे पैसे येतात त्याला लाख रुपये या लाडक्या बहिणीच्या पोटी द्यायचा आता नवीन निर्णय आपण शासन घेतोय. फक्त ते कशासाठी करतोय आपण की महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिलांचा संसार सुखी व्हावा, मुलाबाळांना तुम्हाला चांगलं शिकवता यावं. म्हणून परत एक लक्षात ठेवा, आता मुलाबाळ तुमची डॉक्टर होऊ देत, इंजिनियर होऊ देत, IAS IPS सगळी करा, खरं मुलगा आणि मुलगी वेळेवर संध्याकाळी घरात येते की नाही बघा, त्याच्या मोबाईल लक्ष ठेवा, त्याच्या शिक्षणाकडे लक्ष द्या आणि या सगळ्या योजनांचा वापर करून तुमचं जीवन सुखी व्हावं, समृद्ध व्हावं, एवढीच आमच्यासारखी आमची इच्छा आहे. दुसरी इच्छा काय आमची? म्हणून या शेतकऱ्याला 7,500 पर्यंत विजेचं बिल माफ केलं सरकारनं. त्यांना 12,000 महिन्याला 1,000 किमान सन्मान योजना खात्यावर थेट हे जनधन खातं काढण्यामध्ये उद्देश होता सरकारचा थेट. कारण शेतकऱ्याला सुद्धा त्याच्या वर खर्चाला पैसे लागतात, त्याला जमीन कसण्यासाठी पैसे लागतात. ही गोष्ट कधीही आमच्या लक्षात आली नव्हती, ती नरेंद्र मोदी साहेबांच्या लक्षात आली. म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी योजना आणल्या, अनेक योजना आहेत. मी सांगत बसलो तर सांगावं आम्ही जाणारच नाही. मी कशासाठी सांगितलं, हा युती आमच्या युतीचा फायदा हा तुम्हाला झाला पाहिजे.
नाही तर ह्या गटाचा आहे म्हणून त्याला मिळू द्यायचं नाही, त्या गटाचा आहे म्हणून त्याला मिळू द्यायचं नाही. आणि गरीब आणि सामान्य माणसाची होणारी परवड या निमित्ताने थांबावी, एकमेकावर होणारा अन्याय थांबावा आणि तुमचं जीवन सुखी व्हावं, एवढ्या एका उदात्त हेतूनं. आता मला काय मिळवायचं सांगा बघूया. मला आणि बाबांना आमचं वय आता 73 काय 74, परवा हा 72 73, परवा बाबा म्हणाले उत्तरात, बाबा म्हटलं उत्तरात नाही 100 वर्ष जगायचं आपल्याला, उत्तरात कुठला आला आहे. माझं म्हणणं काय आहे की आता आम्हाला काही मिळवायचं नाही अशासाठी की आता आम्ही आमदार झालो, मंत्री झालो, आता मंडलिक साहेब म्हणाले बघा मी उरलो आता उपकारापुरता, तसं आमचं आता राहिलेलं आहे. माझं म्हणणं काय आहे की ह्या उतरत्या वयामध्ये आता तरुण म्हणून राजे आलेले आहेत, अमरीश येणार आहेत, नवीन मुश्रीफ येणार आहेत, अनेक कार्यकर्ते येतात, चांगले चांगले कार्यकर्ते आहेत. आता आज रणजित पाटील उपस्थित आहेत. माझं मत आहे की आमची युती काहीतरी एक कारस्थान करून काहीतरी करून कोणाला तर वेगळे हे करण्यासाठी केल्या ही कृपया मानू नका. माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही गावागावात एकत्र या, या युतीला दृष्टी लावू नका. आम्हाला सारखं सारखं सांगायची पाळी येऊ नये. आणि तिघं जर मिळालं तर कसा विजय मिळतो हे मला वाटतं या राज्याला दाखवण्याची एक संधी तुम्हाला या निमित्ताने आहे. त्याच वेळा आम्ही तिघंसुद्धा मुख्यमंत्र्यासमोर अतिशय हसत जाऊ आणि आमच्या बहादर कार्यकर्त्याचा आणि जनतेचा आम्ही कौतुक करू, एवढा विश्वास या निमित्ताने आपल्याला व्यक्त करायचा आहे. म्हणून अधिक न बोलता मी एवढंच सांगेन की आता आम्ही लक्ष देणार आहे तुमच्या उत्पादन वाढीकडं. म्हशीचं आता काय बोलत नाही मी, दुधाचं काय बोलत नाही, ते नंतर बोलू आपण. पण आता आम्हाला वेळ मिळालेला आहे, तर आमचा वेळ कशात जायचा? राजाची माणसं अशी करायला, ती सोशल मीडियावर हे पोस्ट टाकायल्यात, आम्ही ती पोस्ट टाकली पाहिजे, मग बाबांचं असं चाललंय, ते आता बंद. आता चर्चा ज्या व्हायच्या त्या उत्पादन वाढीच्या, एक आता मताधिक्य कसं वाढेल, आम्हाला प्रतिष्ठेनं कसं काय तोंड दाखवता येईल आणि कसे उमेदवार किती प्रचंड मताने निवडून आले हे जर दाखवायचं असेल तर माझी तुम्हाला शपथ घेऊनच आपण गेलं पाहिजे. आणि या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं ही विनंती मी या निमित्ताने करतो. आणि अतिशय मोठ्या विराट संख्येनं आपण उपस्थित झालात. मला वाटतं हे सगळे कार्यकर्ते जर लागले कामाला की हिमालय डोंगर सुद्धा हलवू शकतील, एवढी ताकद या कार्यकर्त्यांची आहे, ते करून दाखवा एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी स्वरदा चंद्रशेखर फडणीस. माझं गाव समृद्ध गाव, माझ्या गावचा इतिहास, माझ्या गावचा बदल, मला सारं काही सर्वांना अभिमानानं सांगायचंय. गावगाड्याच्या परिवर्तनाची नांदी, विकासातून झालेला कायापालट सारं काही Live 24 तास न्यूजवर विकासाच्या वाटेवरचं गाव या मालिकेतून माझ्या गावचं बदलतं रूप पाहण्यासाठी मी सहभागी होतीये. तुम्हीही सहभागी व्हा. पाहायला विसरू नका विकासाच्या वाटेवरचं गाव Live 24 तास न्यूजवर. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.